तर आम्ही दोन दिवस झालो कल्पनाताईकडं आलो आहे. आज आम्हाला कल्पनाताई बाहेर फिरायला नेणार आहे. दोन दिवस झालं घरातच बसलो आहे, कुठे गेलो नाही आहे. कोंडून बसल्यासारखं झालं आहे, म्हणून म्हणलं चला आज बाहेर न्या आम्हाला. मग आज ते बाहेर नेलेत. ह्या दोघाला तयार केले आम्ही. कल्पनाताई बी तयार झाली आहे, आता मी तयार होते. मग माझं झालं की मग आम्हीच जाणार चौघजण. आम्ही फिरायला जाणार आहे. तुम्ही व्हिडिओ आमचा कंटिन्यू बघत राहा. आम्ही कुठं फिरायला गेलो कुठे नाही ते तुम्हाला दाखवत राहू. हा बघा, आम्ही सगळे तयार होऊन आता निघाले. अं, ताई सायकल काढते. दादू बघा सायकल खेळण्यासाठी किती खुश आहे. लवकर सायकल काढा म्हणते. अं, काढायला लागल्यात, जरा पुसायला लागल्यात. धूळ झाली जरा आमच्या सायकलीवरती, लय दिवस झालं काढली नाही. तर इथं फिरण्यासारखी काही जागाच नाही आहे, गार्डन वगैरे काहीच नाही आहे, फक्त शेती आहे. आणि इथं आम्ही मुलांसाठी सायकल खेळत आहेत. दोन मुलं, मुलांना खूप बोर होत होतं, तर म्हटले आम्हाला सायकल खेळायला बाहेर घेऊन चला. मग आम्ही त्यांना रोडवरती असं राऊंड मारून आणला एक, कारण फिरायला जागाच नाहीये काही, वीटभट्ट्याच आहे तिथं सगळं आणि शेती आहे. घरात बसून लय बोर झालं होतं.